अगं मम्मी, मला उशीर झालाय. अगं शाळेत जाऊ की का उगं राडा काढायला लागली उगाच?
ए तनुजा, डोकं खाऊ का माझं, तुला सांगते बघ.
मग मला जाऊ दे की शाळेत मग.
तू जाऊन काही तर मी एकटी करायचं, खाट उचलायचा, हे कपाट उचलायचं, हे सगळं हे बाहेर काढायचं. एकटीनं कशी काढणार आहे का मी?
मग मला जाऊ दे की ग शाळेत.
मला जाऊ दे शाळेत. एकटीनं काय मी हे घेतलंय काय? बाप गेलं कामाला, पोरग्या गेलं कामाला आणि मी एकटीनं काय इथे हे करू काय? झोपू का?
झोप की मग, राहू दे दसरा काढायचं.
दसरा काढायचा राहू दे. पाऊस पाणी नाही तर आभाळ यायला लागलंय, करायला लागलंय आता. हा? काढायचं काढायचं सोडलं, नुसती कामालाच पाहिजे की माणसाला तर सुद्धा मदत करू लागत नाही.
मग काढायला येईल की उद्या परवा दिवशी.
उद्या परवा दिवशी काय किती काय 2 दिवस बघायला गेला तर राहिलं, एक दिवस राहिला उद्याचा मेन म्हणजे.
मग पप्पा म्हटलं की मग काढू की उद्या मग.
पप्पा पप्पा नाही काम होत आहे, मला माहिती आहे की.
अगं
थोडं एक दिवस सुट्टी काढा म्हणलं तर थांबलं नाही तर माणसाला जरा सुद्धा मदत करू लागत नाही. कशाला सारखं उठलं तर कामाला पळायचं.
हा.
काही सगळं आवरायचंय. तू मागचं काय बरं त्याला?
हा, मग बघायला येईल की आवरायला येईल की दोन.
हाय मैत्रिणींनो, कुठवर आलाय तुमचा सगळ्यांचा राडा काढायचा. मी तर पहिल्यांदा चालू केलं. मी आहे आजारी, माझं दुखतंय डोकं, त्याच्यामुळे थोडं थोडं चालू करायचं काढायला. आज म्हणलं एका खोलीत चालू करावं. आता ही पोरीला शाळेत घरी थांबवून घेतली. ती काय आपल्या जागेवर हलत नाही. कपाट, ही टीव्ही ही काढायचं म्हणलं तर सगळ्यांना लय लोड होते. परत अजून आजारी पडायची मी.
हा.
तर मी जरा मदतीला थांबवून घेतली. तर चला आता आम्ही घेतो सगळं आवरून. आता हे सगळं आपल्याला बाहेर काढायचंय. सगळं भिताड काढून घ्यायची. त्याला काय प्लॅस्टर नसलं तर काय झालं, पण मग सगळं स्वच्छता करायला लागते आता.
हा.
सगळं हे बाहेर काढायचंय सगळं आणि मग भिताडात झाडून घेऊन सगळं चित्त घेतं. मग कपाटातला एवढा राडा आहे की मपाच्या बाहेर. तरी तनुजानं काय तर कापड धुतले ती वाटतंय.
हा, माझी भाजी धुवून टाकली तुमची.
तनुजाने धुवून टाकली ती, पण पोराची पॅन्ट तिनं घालवली 1000 रुपयाची वड्याला. पोरगं एवढं खवड आहे तिला की मारायचं राहिलं होतं. आता कपाटात एवढा राडा आहे की माझ्या साड्याच मारण्याच्या आहे त्या. त्याच्यामुळे एक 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 चालू करायचं. आधी खोली साफ करून घ्यायची, नंतर कपडे धुवायची, मग धुतल्या जागेला ठेवायला लागते.
हा.
तर चला, आमचा व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा आणि आमच्या व्हिडिओला साथ देत आहे मनापासून खरंच मोठं मोठं thank you बरं का.
हा, लय मोठे वाला thank you.
लय मोठं thank you.
आणि तुम्ही आमचा व्हिडिओ ना कुठनं बघता ही ते मागच्या व्हिडिओ मध्ये सांगितलंय तुम्ही.
तर आमचा व्हिडिओ लय लांब लांब बघते ती.
हा.
आम्हाला लय भारी वाटतंय खरं. आणि आनंद पण होतो इतक्या लांबनं म्हणजे व्हिडिओ बघते ती, आम्हाला प्रतिसाद देते ती. म्हणजे व्हिडिओ बनवतो आम्ही, पण कसं असतंय, आम्ही हाय असं व्हिडिओ बनवतोय. आम्ही कधी असं म्हणजे कुठलं लुक करत नाही, कुठलं वेगवेगळं हे करत नाही. आमचं हाय असं व्हिडिओ असते तर साधं. तर तुम्ही साथ देताय, लय भारी वाटतंय. अजून एकदा thank you बघा तुम्हाला.
हा.
तर चला आता पहिलं तर आपल्याला हे बाहेर काढून घ्यायचंय. लय राडा हा 2 दिवसात व्हायला पाहिजे. परवा दिवशी गट बसणार आहे, तर उद्या देवाचं गट बसते या. त्याच्यामुळं उद्या सांगितले मी ह्यांना सुट्टी घ्यायला. उद्या दोन मोठी पांघुरणं.
हा.
चला, आता तात्पुरता आमचा व्हिडिओ असंच बघत राहावा.
बघा इकडचं सगळं झालं काढ. तर मग मी म्हणते बघा आमची की साडे नाही त्या साड्या नाही त्या, हे कुठनं आल्या मग इतक्या? हे कुठनं आल्या आता?
निम्या माझ्या मदरनं दिले ते.
न पप्पांना नाही त्या का घेतलेल्या?
पप्पानं काय घेतलंय तुझ्या?
मग जर त्या हो.
माझ्या मदरनच घेतले ते.
आता <coughs> म्हणलं आता सगळं बाहेर काढायचं आज, काय ठेवायचं नाही.
हं, आणि बघा ढीग लागला साड्याचा.
मग काय आहे तर. तर कपाट मोहर सरतं या, नाहीतर मोहर सरत नाही.
नाही तर.
तर आता हे बोचकं उचलूया आणि बाहेर नेऊन टाकूया.
वड्याला वय.
वडाला टाकते का काय?
<laughs> आता आपण काय करू, ह्या दसऱ्याला ना सगळे कपडे वड्याला फेकून देऊ आणि नवीन आणून दुसरे.
लय दमलाय बे तुम्ही. हम्म.
हाय ना?
तर.
मग दसरा कशासाठी असतो? त्यासाठी असतो दसरा. ह्या वर्षाला ते त्या वर्षालाच कपडे काढायचे आहे ना दोय.
आधी मध्ये कोण काढते?
हा, आधी मध्ये काढायला पाणीच नसतंय तर. तर आणखी काढायचं राहिलंय, झाडायचं राहिलंय, हाय ना?
हम्म.
ते करायचं आणि लावायचं आणून.
हम्म.
चल आता.
धरा, जाती कायला घेऊन.
होय जा.
साडीवर भांडी, साडीवर भांडी गोळा करत आणते.
साडी भांडी का भांड्यावर साडी?
हा हा आपण साड्यावर भांडी आणायची, साड्या द्यायच्या आणि भांडी आणायची एखाद्याला.
अरे देवा.
धरा, वडके वडके मोहर.
मला उचलतच नाही.
वड वड वड, ट्राय कर. मी पर्यंत वडलं म्हणल्या तू वड आता. हा, वड. काय अग खेळ करती या. थांब आता मी वडती बघ.
हा, मम्मी ट्राय करणार आहे. हो कच ये 2.5 किलो का हाथ है भाया, हो कच. हाँ.
हा, दम भरला. आता घे बिताड. आता ही काय करणार बा, तोंडाला बांधा, कुठं जातोय तोंडात, म्हणून आता ही बांधावं लागतंय. आता ही बांधते असं वैसे वैसे बांधणे का असं.
कैसा भी बांधो तुम, हमारे को क्या करने का. नाक को बांधो ना, नहीं तो नाक में घुसट जाएगा वो भी.
नाही
वो धुड़ा भी जाएगा नाक में.
असं बांधायचं आता धुरळ्याची लय अलर्जी होती, पहिली सर्दी आहे.
आणि नाक कशाला उघडं ठेवलंय मग? नाकात जातंय तर.
वाढायचं परत बर.
आवर मग, चल मग मी जाऊ का? हा.
कुठं जाती?
बाहेर.
अगं, खुर्ची घे इकडं.
कुठे गेली? इकडे आहे व्हय.
लुट्टू मुट्टू उतारली, काय गाणं म्हणलं? लुट्टू मुट्टू अवतारलं.
काय तर हाय ती. तुला काय करायचंय तू खूळ. अगं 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 ऐ! ओ, कशी करते सगळ्या अंगात टाक, थांब.
चाललंय पुसायचं, ही काय करायचं?
हा.
तसलं नाही तर काय करायचं शंभर पण.
हा.
हा?
हा.
घ्यायचं कसं तर करून.
येऊ दे की आता. सगळं झालंय, पाणी वारून झालंय, हे केलंय, आता फक्त पुसायचं राहिलंय आणि मग तर मांडायचं राहिलंय. कुठे काय झाली काय माहिती.
करावं लागतंय कसं तरी हाय म्हणून. तर बघा आता भितडा पाणी बिरी मारून घेतलंय सगळं, ओके मध्ये सगळं धुवून घेतलंय या.
हा.
आता मांडायचं राहिलंय तेवढं आता.
कुठे काय होती काय माहिती अचानकच.
पाणी नको बाई काढायला.
हं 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 झाल्यावर सगळं करून आता. थांब, मला बोलायला येईना, सोडते तोंडाचं जरा. तर कोणी कोणी दसरा ही चालू केलाय सांगा बरं का आम्हाला.
सगळ्यांनी चालू केलाय.
हा.
आता ह्या विषयावर फॅन चालू करू का?
कर की, लय कुडायला लागले मला तर.
कर बिरण नाही तर बसायचं इथं.
काय माहिती मला आता. नाही बसला.
नाही नाही बसला नाही.
बसला असता तर.
कारण पाणी मारताना पाणी गेलंय का नाही बघितलं नाही. आता ह्या बोर्डाला मी असं जोडलंय या, काय होतंय काय माहिती नाही.
आता मांडायचं का?
कपाट इकडे सरकवायचं.
आता सरकव तूच, मी नसती सरकवत.
मागं सरकवायचं, खाट मांडायचा, सगळ्या वस्तू आणून लावायच्या घरात.
हा.
राहिलेलं मग परत उद्या बघू आता.
हा. आजच्या दिवस.
आता पहिलं तर आता ही मांडून घेऊया सगळं आता.
हो.
हो. तोवर ऊन पडले, बाहेर कपडे बिपडे वाळायला लागले ती.
हा.
सोडते आता, हे कपडा झालाय सगळा.
माझ्या नाकात गेला.
चक्रायला लागलं.
आणि माझं डोकं दुखायला लागलं. मी पण सोडून टाकते की तोच तू.
लय उकडायला लागलं.
आम्ही पण बांधला होता.
दसरा घामच काढतो या.
हाय ना? हो. मग दसरा कशाला म्हणते ते? ह्या वर्षाच्या ह्या वर्षालाच बाया करते त्या सगळ्या धुवायला.
त्या वर्षालाच म्हणा.
हा.
ह्या वर्षाला नाही.
हा, ह्या वर्षाच्या पुढच्या वर्षाला असं म्हणायचं.
हा. तर चला आता मांडून घेतो आता ही. सगळं जिथले तिथं लावून बघा आता. सगळं कपाट लागलं, टीव्ही लावली, सगळं खट लावला, खट खाली सामान लावलं बघा सगळं असं. तर आता एवढं सगळं काढून झालंय आता इथपर्यंत. आता इथनं राहिलेलं सगळा पसारा उद्या काढायचा आता. तर चला आतापर्यंत एवढाच व्हिडिओ. तर चला तनुजा काय करते ग? तिला आता भुका लागली ते आम्हाला आवरून आवरून म्हणलं तर चला जेवण करावं. तर चला बाय बाय.